छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन निघाले हे मावळे सारे मुंबईला धावून. छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन निघाले हे मावळे सारे मुंबईला धावून. मनोज दादा जरांगे आता खंबीर हाय. आता आरक्षण घेतल्याशिवाय, आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही.
Marathi एक्सप्रेसच्या सर्व दर्शकांना जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर आपण जवळजवळ चार ते पाच गाणे केले, पण सगळ्यात सुंदर जे गाणं आहे ते आपण धम्मा धनवे जे आमचे मित्र आहे.
आता शेवटची वारी हाय मुंबईवर स्वारी, आरक्षण घेतल्याशिवाय नाही जाणार माघारी. आता शेवटची वारी हाय मुंबईवर स्वारी, आरक्षण घेतल्याशिवाय नाही जाणार माघारी. आम्हाला हलक्यात घेताय का, आम्हाला हलक्यात घेताय का? आता आरक्षण घेतल्याशिवाय, आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही.
अठरा पगड जाती आमच्या पाठीशी हाय, आमचा हक्क आरक्षण आम्ही घेणार हाय. अठरा पगड जाती आमच्या पाठीशी हाय, आमचा हक्क आरक्षण आम्ही घेणार हाय. सारे मराठे धम्मात एकजूट हाय. आता आरक्षण घेतल्याशिवाय, आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाय. आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाय. छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन निघाले हे मावळे सारे मुंबईला धावून. छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन निघाले हे मावळे सारे मुंबईला धावून. मनोज दादा जरांगे आता खंबीर हाय. आता आरक्षण घेतल्याशिवाय, आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाय. आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाय.
त्यांना मी संकल्पना सांगितली की मनोज जरांगे पाटील यांचं जे मुंबईला आता सगळे सहा कोटी मराठी जाणार आहे आणि त्याच्यावर मला एक तडफदार गाणं पाहिजे. आणि मग त्यांनी आणि आमचे मित्र शरद भाऊ शिंदे Marathi Express चॅनलचे, त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी धम्मा भाऊला सांगितली कल्पना आणि याचे लिरिक्स वगैरे सगळे त्यांनी तयार केले धम्मा भाऊनी. आणि हे आपला जो स्टुडिओ आपण जो केला, माझं एक स्वप्न होतं की मला गायक व्हायचं होतं, पण मला गाता नाही आलं. म्हणून माझ्या मिसेसचा जो आवाज होता, तिची तपश्चर्या होती, तिचा आवाजावर मला वाटलं की बाबा हिला शिकू द्यावं. तर एक दहा बारा वर्ष तिने शास्त्रीय संगीत शिकली आणि आम्ही जवळजवळ पन्नास ते साठ गाणे आतापर्यंत केलेले, ज्यामध्ये टिकार या स्टुडिओमध्ये काही गाणे केले, काही असे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही गाणे केले. आणि सगळ्यात सुंदर मग आता मनोज दादाच्या याच्यावर प्रेरणादायी करायचं म्हणून हिला मी सांगितलं की आपल्याला गाणं करायचं. आणि हे गाणं तुम्ही प्रत्यक्षात आपण बघू शकताय Marathi Express चॅनलवर जे आता शरद भाऊंनी अपलोड केलंय.
प्रत्येक म्हणजे सहा कोटी मराठे हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईला जाणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही ही टॅगलाईन आहे. मनोजदादाने सांगितलेलं आहे, अल्टिमेटम दिलेला आहे, आता आरक्षण द्या नाही तर आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि मग ते प्र-, प्रत्येकामध्ये जोश यावा त्यासाठी हे गाणं आहे. आणि प्रत्येक भोंग्यावर वाजणार, कारण प्रत्येक गावा खेड्यातून, तालुक्यातून, वाड्या वस्त्यांवरून प्रत-, गाड्या या मुंबईच्या दिशेने निघालेल्या आहेत. मग आपलं छोटा हत्ती असेल, पिकअप असेल, ट्रक असेल, आयशर असेल, जे काय वाहन मिळेल ते वाहन घेऊन मराठे हे मुंबईकडे आगेकूच करत आहे. आणि हे गाणं त्यांना प्रेरणादायी व्हावा म्हणून मिसेसला सांगितलं, जरी तू शास्त्रीय संगीत शिकत असली पण हे गाणं माझ्यासाठी गा, मा-, आपल्या समाजासाठी गा, समाजामध्ये जोश निर्माण व्हायला पाहिजे म्हणून हे गाणं गायलं. आणि इतके असंख्य फोन येत आहेत, या Marathi Express चॅनलवर गाणं व्हायरल झालं आणि इतके फोन येत आहेत की दादा काय गाणं बनवलं, काय ऊर्जा दिली. त्यामुळं तुम्ही तिच्याच तोंडून ऐका, कारण शास्त्रीय संगीत ज्यांनी शिकलेलं असतं त्याला हे इतकं फास्ट गाणं जमत नाही. तर तिचा अनुभव तुम्ही नक्की बघा.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी सोनाली सचिन हावळे पाटील. खरं तर माझ्या संगीतमय प्रवासाची सुरुवात ही माझ्या पतिराज <laughs> सचिन हावळे पाटील यांच्याकडनं मिळाली. त्यांनी खरंच मला खूप मार्गदर्शन केलं. माझ्यातली जी कला आहे ती त्यांनी ओळखली आणि त्यांनी मला खूप प्रेरणा देऊन इथपर्यंत शिकून शिक्षण घ्यायला लावलं. आणि शिक्षण घेत असताना मी जवळपास दहा बारा वर्षापासून शास्त्रीय संगीत श्रीराम विधाते सर यांच्याकडे घेत आहे. ते करत असताना मी काही असं बाहेर अजून पडलेली नव्हते, पण मग सहज अशा चार ओळी मला दादांवर सुचल्या आणि त्या यांनी फेसबुकला टाकल्या. ती रील इतकी व्हायरल गेली ना की त्या बेसिसवर मला दादांच्या आयुष्यावर संघर्ष योद्धा नावाचा चित्रपट, या चित्रपटात गाण्याची संधी मिळाली आणि ती संधी माझ्यासाठी आहे ना खरोखर खूप प्रेरणादायी ठरली. आणि तिथून मग माझा हा प्रवास बाहेर पडण्याचा म्हणा किंवा रेकॉर्डिंग, गाणे आपण पोस्ट करायचे, इथं माझा प्रवास सुरू झाला. भरपूर गाणी केली मी, भरपूर झाली, दादांवरही झाली, अशी अभंग असं चित्रपटातलं वगैरे भरपूर गाणी गायली. पण आत्ता आमचे स्नेही, आमचे हितचिंतकच म्हणता येईल, शरद दादा शिंदे यांनी असं सुचवलं की आपण अशा पद्धतीचं गाणं करू शकतो. आणि दादांवर गाणं म्हटल्यानंतर यांचा फार मोठा रोल असतो त्याच्यामध्ये.
हम्म.
तर असं जुळून आलं की आम्हाला योगायोगाने धम्मा धनवे यांची भेट झाली आणि त्यांनी मग आम्हाला सुचवलं की असं असं गाणं मी तयार केले, तर ताई तुम्ही ते गाऊ शकता.
धन्यवाद.
तर मग तिथून मग आम्ही ह्या गाण्याचं सुरुवात केली. त्यांनी इतके अप्रतिम असे शब्द, चाल आणि म्युझिक, खरोखर म्हणजे त्यांचं कौतुक करावं त्यांच्या कामगिरीचं, की त्यांनी इतकं सुंदर ते गाणं मला दिलं, माझ्याकडून गाऊन घेतलं. आणि याच्यात मेन म्हणजे आम्ही आता आमचा ज्ञानश्री रेकॉर्डिंग स्टुडिओ सुरू केला आहे आणि पहिलं रेकॉर्डिंग आमचं आमच्या स्टुडिओमधलं ह्या गाण्याचं आहे. आणि आनंद ह्याचा वाटतो की हे गाणं इतकं इतकं व्हायरल गेलं आहे की मलाही आनंद होतो आहे त्या गोष्टीचा. तर मी शरद दादा शिंदे, धम्मा धनवे, पवन शिंदे यांनी त्याचं अरेंजिंग केलं आहे. तर त्याच्यानंतर एडिटिंग, कॅमेरा ह्या सगळ्या गोष्टी अमोल जाधव, सुनील दादा, तर असं खूप टीमवर्क आहे हे खरं तर.
जाधव बा सुन बंगार
यांच्या सर्वांचे मी खरोखर मनापासून आभार मानेल. आणि हे गाणं खरोखर सर्व मराठ्यांपर्यंत बऱ्यापैकी पोहोचले, पण अजूनही ज्यांच्यापर्यंत पोहोचायचं बाकी आहे, तर कृपया करून हे गाणं सर्वांनी आपापल्या स्टेटसला किंवा सगळीकडे शेअर करा आणि दादांचं जे प्रेरणादायी गीत आहे हे याला उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद द्या. जो मिळाला आहे त्याच्याबद्दल सर्व समाज बांधवांचं खूप खूप मनापासून आभार. म्हणजे खूप मोठे उपकार झालेत की हां, उपकारच म्हणता येतील, कारण त्यांनी खरोखर माझ्या गाण्याला खूप मोठा एक प्रतिसाद दिला आहे. सकाळपासून इतके फोन चालू आहेत की खूप छान झालं, म्हणजे इतकं छान ऐकायला मिळतंय ना सगळं, की मलाही आनंद होतोय की आपण काहीतरी करू शकलोय. आणि आपण आता मी अजून असं समाजामध्ये बाहेर पडले नाही, जसं हे सोशल मीडियावर असतात, सामाजिक कामं करतात, दादांसोबत कंटिन्यू असतात. मी घरातच असते, पण मी मला आता हा आनंद होतोय की मी माझ्या गाण्यामधनं दादांविषयी आणि दादांसाठी, समाजासाठी गाण्यांमधून काहीतरी मी सेवा करते याचा मला खरोखर खूप आनंद होतोय आणि ह्या सेवेला यश मिळतंय ह्याचा तर खूप आनंद आहे. म्हणजे भगवंताची मी कृपा समजते की मला खरोखर माझ्या गुरूंचं, माझ्या मिस्टरांचं, तसेच तुमच्यासारख्या सर्व हितचिंतकाचं, आईवडिलांचं, म्हणजे सर्वांचा याच्यामध्ये माझ्या यशामागे सर्वांचा रोल आहे. आणि त्यांचे मी खरोखर म्हणजे मनातून खूप खूप अशी आभारी आहे की सर्वांनी मला इथपर्यंत आत्तापर्यंत आणण्यामध्ये खूप मदत केली, खूप प्रेरणा दिली आणि या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. फक्त कृपया करून हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा. जय जिजाऊ, जय शिवराय.
गेल्या.
ह्या अजून मनोज दादांबद्दल जर बोलायचं झालं, आता मनोज दादांवर गाणे लिहिणे हे सोपं नाही आहे, कारण मनोज दादासारखा त्यागी तपस्वी व्यक्ती कित्येक दशकानंतर मराठा समाजाला मिळाला. बऱ्याच जणांना वाटतं मनोज दादा एकोणतीस ऑगस्टला लाठीचार्ज झाला आणि मोठे झाले, तर असं नाही आहे. मी दोन हजार सात पासून मी मराठा चळवळीमध्ये आहे. मी विविध संघटनामध्ये काम केलं, छावामध्ये केलं, अखिल भारतीय मराठा महासंघामध्ये काम केलं. दादाचा त्याग मी पहिल्यापासून बघतोय. दादा अगोदर छावा संघटनेत होते, नंतर शिवबा संघटना त्यांनी फॉर्म केली आणि आता जसं चलो मुंबईची घोषणा केली तसे दोन ते तीन वेळा दादा मुंबईला धडकलेले आहेत. त्यावेळेला पैसा नव्हता, शेती नव्हती, वडील सधन नव्हते, एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पुत्र होता, त्यांचा त्याग आम्ही बघितलेला आहे. पण दादांवर जेव्हा एकोणतीस ऑगस्टला लाठीचार्ज झाला तेव्हा सहा कोटी मराठ्यांचं रक्त सळसळलं आणि प्रत्येक मराठा, मग तो सालदार असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, नोकरदार असेल, व्यावसायिक असेल, मराठ्यांच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण झाला की आता मराठ्यांवर वेळ आलेली आहे. आणि प्रत्येक माणूस मनोज दादाच्या पाठीशी उभा राहिला. लाठीचार्ज झाल्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही भेटायला गेलो, दादाचे बहाल बघितले, तिथल्या लोकांवर झालेला गोळीबार आणि तो अत्याचार अन्याय बघितला. सर्व कामधंदे आम्ही बाजूला सोडले आणि गेल्या दोन वर्षापासून मनोज दादासोबत सावलीसारखा प्रत्येक गाव ना खेडा ना तालुका ना जिल्हा दादाच्या पाठीशी आम्ही उभं राहिलो. आम्ही फक्त हेच बघितलं, जसं छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्यांच्या मागे बाजी प्रभू, तानाजी घो तानाजी घोरपडे, संताजी, धनाजी असे कित्येक हुतात्मे झाले. तसे आम्हालाही समाजाचं काहीतरी देणं लागतं, म्हणून आम्ही दादाच्या पाठीशी छातीचा कोट करून उभं राहिलो. मराठ्यांनो, तुम्हाला एक विनंती आहे, असंच काहीतरी ऊर्जादायी जर मार्क आलं तर ते जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ इतका प्रचंड शेअर करा, सहा कोटी मराठ्यांपर्यंत हे गीत पाठवा आणि तुम्हाला जे सुचतं ते करा. कारण काय, एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्ट करायचं पोर मनोज दादा लढतंय आणि कित्येक ऑफर आले असतील, पण मनोज दादा न डगमगता, न झुकता, न वागता आज मनोज दादाने सांगितलेलं आहे, जे जे पण बंधू हा व्हिडिओ बघतायत त्यांनी ताबडतोब मुंबईकडे कूच करा. आता शेवटची वारी मुंबईवर स्वारी. मराठ्यांनो बसू नका घरी, आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही. ही टॅगलाईन आपली आहे आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण यावर मराठा चळवळीबद्दल, मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल फार फार असे व्हिडिओ, चांगले व्हिडिओ, दर्जेदार व्हिडिओ आमचे मित्र शरद भाऊ शिंदे हे करतात. आणि या गाण्याबद्दल ज्या ज्या लोकांचे हात लागले त्यामध्ये धम्माभाऊ धनवे आहेत, पवन भाऊ शिंदे आहेत, अमोल भाऊ जाधव आहे, त्यांनी खूप सुंदर असं चित्रीकरण केलं, शरद भाऊ शिंदेंनी केलं, आमचं मित्र सुनील बंगाळ आहे ज्याने कॅमेरामनचं काम केलं. आणि यामध्ये अजून एक सांगायचं म्हणजे आमचे एक मित्र सुरेश भाऊ शिंदे ज्यांचं गावरान विश्लेषक, गावरान माहिती हे चॅनल आहे आणि श- शरद भाऊ शिंदे यांचं Marathi Express Marathi hotspot channel आहे, जे जनसामान्यापर्यंत चांगल्या अप्रतिम बातम्या देतात. त्या सर्वांचे आणि ज्या सर्व हितचिंतकाचे जे बघतायत त्यांना उदंड आयुष्य लाभो, कीर्ती त्यांची हो, करोडो अब्जो रुपये तुमच्याकडे येवो, ही भगवंत चरणी आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. आता नाही तर कधी नाही. अस्तित्वावर प्रश्न आलेला आहे आपल्या लेकरा बाळांसाठी. बांधवांनो, चला मुंबई. जय शिवराय.
जय शिवराय.
ओके.